डोळे मिटून शांत बसा. शेवटी आपण आता ध्यान करणार आहोत. डोळे अलगद मिटलेले, पाठीचा कणा सरळ आहे, मान सरळ आहे. शरीराच्या कोणत्याही भागावर ताण नको. हळुवारपणे सावकाश अंतर्चक्षुनी दोन्ही भुवयाच्या मध्यभागी लक्ष केंद्रित करा किंवा श्वास प्रश्वासाबरोबर राहा. श्वासाबरोबर आपण आहोत. शरीराची गरज लागली की आपोआप श्वास घेतला जातो आणि गरज संपली की कर्बवायूचं निष्कासन होतं. येथे कोणत्याही प्रकारचं नियंत्रण नाही, आपोआप चालणारा श्वास आहे. हळूहळू श्वासाची गती मंद होत चालली आहे. विचाराची धाव कमी कमी होत चालली आहे. मन एकाग्र होत चालले आहे. या अवस्थेमध्ये आपण काही क्षण बसून राहायचं आहे. सावकाश हळुवारपणे आपण आता ध्यान संपवणार आहोत. हळुवारपणे डोळे उघडा. दोन्ही हात एकमेकावर घासा, चेहऱ्यावरून हात फिरवा, नेत्रमर्दन करा. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. संकल्प. आपण आपले मन नेहमी संतुलित ठेवले पाहिजे. आपला आत्मविकास त्यातच सामावलेला आहे. मी स्वतःबद्दल, माझ्या कुटुंब.